सासूबाई चालल्यात गावाकडे. मी म्हणतोय की सासूबाईंना थांबा, दोन दिवसांनी मी गाडी घेऊन जाणार आहे या गावाकडे, तुम्हाला सोडतो ना
हा, नाही जाते.
सासूबाई, सोडतो ना तुम्हाला.
हा. नाही नाही,
असं कामून करायले
जाते मी जरा.
नका जाओ.
नाही नाही, जाते ना.
जेवण केले?
हो, जेवण केलं.
काय खाल्ले?
भाजी चपाती.
अरे वा, जावायला सोडून खाल्ले.
हा. हो, आता माझं जायचं मग.
आता पोरगी आहे म्हणल्यावर जावायची काय गरज आहे?
नाही हो.
नाही गरज. ओके, जाऊ की आपण उद्या.
गाडी
नको आका, तुम्ही मी सगळे संग जाऊ की.
नको आता जाऊ. नाही जाऊ आपण.
उद्या जायचंय का? मी पण जायचं म्हणत होते.
का का ग?
अं, काय लय कंटाळा येतोय बसून बसून.
बस बस कटाळा येते.
परवा दिवशी नऊ तारखेला संध्याकाळी जाणार आहे. आज किती? सहा, सात, आठ, नऊ, तीन दिवसांनी जायचं आहे.
तीन दिवसात जायचं आता.
तीन दिवस राहावा.
बापरे, तीन दिवस.
बापरे, आज मटण, उद्या मासे, परवा खेकडे, बोंबील.
नाही ते आपण करतात ना ते.
कसं का गावाकडं? अरे बाबा रे बाबा. बरं चला चल सागर काय.
खाल्ले राहिले खाल्ले.
तर सासूबाई चालले तर गावाकडे, त्यांना म्हणलं थांबा आता, कारण सकाळीच ताई दाजी स्वीटी गेले.
कशाने जायची? पॅसेंजर नाही, गाडी नाही जायला.
आ नाही का एसटीने जाते म्हणले की.
एस टी कुठून कशी जायचं?
ओ, जेवायचं नाही का?
हा जेवायचं या. अगं तुझी मम्मी चालली, थांबव की.
नाही जायचंय.
उद्या जा, उद्या
थांबव ना, जा, आपल्याला जायचंय ना परवा दिवशी जायचंय ना ताईकडे. हा मग ताईकडे जायचंय ना
हा, अहो तुमच्या बर्थडे दिवशीच निघाली होती.
उद्या सोडतो तुम्हाला.
चार तारखेला.
हा,
राहू दे ना आठ दहा दिवस अजून.
सांगा मग तुम्ही.
आणि परत आपले युट्यूबर्स म्हणजे युट्यूबरची फॅमिली अशी म्हणते की सासूबाईला ठेवून घेत नाही, असं काय नाही, मी राहावं राहावं म्हणतो तर ते जायचं जायचं म्हणतात. आणि तीन दिवसांनी आम्ही जाणारच आहे ताईकडे शूटिंग करायला, कॉमेडीज व्हिडिओ वगैरे बनवायला. तेव्हा सोडतो म्हणलं गाडीमध्ये, कारण आत्ता पॅसेंजर नाही वाटतं, म्हणजे ट्रेन नाही वाटतं, आणि बसने त्यांना एकतर जास्त समजत नाही काय
मी नाही सोडलं, तुम्ही सोडतो इथं.
तुम्ही सोडत नाही बा.
मी बसून देतो तुम्हाला.
काय होत नाही. थांबा थांबा थांबा, चला.
नाही मग सोडलं आज सोडलं, काल नाही सोडलं.
मग तुम्ही मला सकाळी म्हणला का?
मला तुम्ही म- झोपेल होते.
पण मी सोडतो ना तुम्हाला, मी प- सोडतो ना.
हा.
आता गाडी नाही,
आता गाडी नाही,
आता गाडी आता गाडी गेली म्हणतात ते. आता करमाळ्या
गाडी गेली.
गाडी गेली
जाणं पडते म्हणतात, करमाळ्याहून.
आता. ही करून ती करून ती करून ही पावडर लावली काय?
नाही नाही, पावडर नाही लावतो आपला.
<laughs> नाही होय लावले, गोरे दिसायले ते.
आपण साधा वाधा राहतो.
हा हा,
तुम्हाला उद्या सकाळी तर सोडतो, तिथनं डॅमने जावा जेऊरला.
पण उद्या उद्या कशाला? परवा तेरवा जाणारच आहे की जिंतीला.
परवा प- परवा म्हणतात.
हा, मग परवा दिवशी जावं बरं की उलट.
कालचा दिवस जातोय की.
हे बघा, उद्या सात आठ नऊला रात्री आपण जिंतीत, दहाला तुम्ही गावाकडं पोपळा जात.
हा,
तीन चार दिवस राहा ना मस्तपैकी.
नाही, आजच जाऊ द्या ना
बारामती फिरवतो की असं का मन करायला.
हा, बारामती.
आ नको
आज जाऊ द्या. गाडी गेली.
त्यांना आण तिकडं फिरून खिनाबारा.
हा चला इमाना दाखवतो.
हम्म.
बारामतीतलं मॉल दाखवतो, कॅनल पट्टी दाखवतो, केविके दाखवतो.
मॉल बघितलं का?
मला नाही दाखवलं.
ते मॉलमध्ये ने पूजा.
चला मॉलमध्ये तुम्हाला घेऊन जातो, लय मोठे मोठे सामान असते. हम्म
हा, मॉलला जाऊ.
हा
हां, मग उद्या उद्या नेऊन देतो.
जावा पूजा आणि तुम्ही.
बाजार भरायचा.
हा
तसा पण बाजार करायचा आहे. स्मार्ट इथं काय त्याला म्हणतात.
उद्या सकाळी तुम्ही तर कामात जाता आपण.
हा हा. मग काय सकाळी येत नाही होय?
मग सकाळी गाडी भेटते मग मला पैसे पॅसेंजर, आणि तिकडून मग मला हे भेटते पॅसेंजर.
हा, मग मी सोडतो की. कुठून तिथनं मी ऐकून घ्या, तिथनं मी त्या स्टेशनला सोडतो.
बारा वाजता पॅसेंजर येते इथे. मग हां,
हम्म
त्या स्टेशनवर तुम्ही डाऊनला जायचं लवकर.
आता गाडी गेली म्हणतात.
आता नाही, सकाळ
आता गेली,
गेली आता.
सकाळ तुम्हाला सात वाजता मी सोडतो.
आता हाय गाडी, पण सांच्याला साडेचार वाजता.
साडेचार वाजता तिथून जायला पडते करमाळ्याहून, आणि करमाळ्याहून
हम्म.
करमाळ्याला तुम्हाला रात्री आठ वाजणार आणि घरी पोचायला रातच्या दीड वाजणार.
आठ वाजता, दीड वाजता कशा दीड वाजता रात्री इकडे झाले दीड वाजला त्या दिवशी.
<laughs> मग त्यापेक्षा आज राहा आणि उद्या जावा, नाहीतर परत उद्या अजून म्हणणार की एक दोन दिवसांनी त्याला काय होते, तर परत आम्ही जाणारच आहे की.
बरं, उद्या उद्या लावतो, उद्यापासून घेऊ.
हाय का नाही? हाय का नाही ग?
हा, ताईंचा बर्थडे नऊ तारखेला.
आपली आई कुठे आहे? आई कुठे आहे? आये आये, अगं इन बाई चालली की ग, इकडे या.
पिऊला घेऊन गेल्यात.
बाई चालली हो.
इकी निवांत बसली आहे तिथं. काय आता सलाप टाकू लागते काय त्या शेजाऱ्यांना, काय कळ नाही मला तर काय. काय उठता पण येईना आयला लय. हा काय करता मग?
आले.
मग आता हे काय म्हणतात, मी सकाळी नेऊन देतो म्हणतात.
उद्या त्याला उद्या सकाळ सोडतो बेगोंडा जाय.
मग हे म्हणतात उद्या सकाळी नेऊन देतो म्हणतात.
बरं ठीक आहे, मस्तपैकी हातरून टाकले, झोपून राहायचं.
झोपून राहायचं.
खाल्लं का?
हो, जेवण केलं.
मस्त झोपून राहावा. आपण पाच वाजता येऊ मॉल फिर. ए बाजार केला का ग?
बाजार केलाय का?
अगं बाजारानाचा होता ना मा काय ते किराणा.
किराणा पण आणायचा आणि माळव पण आणायचं.
हा मग ते काय कर माहिती आहे का, तो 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 पोरीला सोडून आहे पुढं चाले पोरगी तशीच आहे. गाड्या बिड्या बक्की तेवढ्या.
आठ वाजता येतात.
चल ये बाबू, घेऊन ये की तिला मग.
आठ वाजता येतात तुम्ही.
ए संध्याकाळी ती ह्याला जा,
मी तुम्हाला बराबर एस टीला सोडतो तुम्हाला उद्या.
तुम्ही आठ वाजता येता, आठ वाजता
काय ते डीमार्टला जा.
बेगोंडला गाडी आहे ना?
बेगोन गाडीवर
हा, मग मी सोडतो तुम्हाला,
आणि तुम्ही
पेसेंजर
तुम्ही नाहीत का येणार?
काय तिथं काय
सोडतो मी.
तुम्ही नाहीत येणार?
माझ्या माग सतराशे अठ्ठावन्न काम आहे तर.
बरे हाय सागर.
हा होय आका, जा दोन तीन दिवसांनी.
आ?
काय गावाकडं आता
दोन आणि तीन.
काय तिथं
काय काय हरेपाटाला जातीन, काय दुसरं करते का?
<laughs> आणि पटाला जाते.
हा मग
दीड
एकटं जायचं.
काय
वाजायला पळून जायचं त्यातनं.
पांडुरंग कानातलं मासा सोडून जायचं, मी मासा खात नाही बसली तर.
पांडुरंग
काय म्हणले?
मासा
मासं खाय आणायचं का मासं?
कालच खाल्ल्यात भावड्याने, मासा आणलं होतं ते मच्छी मार्केट दाखवून आणलं आम्हाला.
मग बरं आज सांच्याला तुम्ही ते मार्ट बघून येत असलं शॉपिंगचं. आता बाजार करायचा आहे.
वाटलं बाई.
हां हां मॉलला.
मॉलला मॉल
मॉल होय.
नाही नाही.
ए पिवड्या आजी की पिवड्या येतच नाही, तुम्ही राहतच नाही.
आजी आहे, आजी आजी तर येतच नाही रा जवळ बापू आधीपासून नाही. <laughs> पहिलं वाटतं पण
आता बा गोंगा बघा. ए तर
चल बाबू, चला चला चल चल चल.
चला
जा
चला चला.
कोण मारतो? कोण आहे कोण आहे
ए पूजा जा, तुझ्या आईला
हे आमची भैया.
कोण आहे?
जेवायला वाढ जा.
जेवण केलं की आता तुम्हीच राहिलाय जेवायला.
मी राहिलो का मग मला वाढ जेवायला. चल तू जेवली का? ए चल ए, आई जेवली का? ए चल ना जेवायला दी मले, चल ना तिथे येऊन हाणीन तुले, चल ना. काय तिकडं बुलढाण्याला गेल्यापासून मी असंच बोलून राहिलो, अशीच भाषा कामून यायली मला. काय नाही जेवायला ती पोरगी रडायला लागली या काहीतरी. मित्रांनो मी काम करत असते, काय एडिटिंग आणि स्क्रिप्ट लिहून लिहून डोक्याला वैताग आलाय मला. तर आता मला स्क्रिप्ट लिहायची जायचंय परवा दिवशी दोन तीन दिवसांनी ताईकडे, त्याच्यात दोन स्क्रिप्ट लिहायच्यात, दोन स्क्रिप्टांचे विषय पण काढल्यात आणि दोन गाणी पण शूट करायच्यात. आज पण एक कृष्णाचं गाणं शूट करायचंय आणि एक दोन दिवसांनी पूजाचं आणि माझं पण एक सॉन्ग आहे ते पण शूट करायचंय. काय कामच काम आता वैताग येतो मला तर कामाचं, नको नको वाटतं करायला, पण करावं लागतंय. तर चला फायनली इकडं जेवायला वाढलेलं आहे आमच्या बायको, हे आमचा बायको पार्वतीने, ह्यो माझा बायको पार्वती. बघा नवऱ्याला कसं पसरवलंय डोक्यावरती, इकडून तिकडं तिकडून इकडं. काय करा नीट नीट कर राहायचा केला का पूजा जरा. आणि ते ड्रेस काय तुला अनुदानामध्ये भेटलाय का? हा दे ना टाकून दे ना, दे ना, दे, दे ना, टाकून दे ना, दुसरं घाल की, दुसरं काय नाही का मग तू हे पण दे ना, हे फाटलंय की इकडे इकडे कोपऱ्याला तशी दाखवून ठेवती या.
अयो फाटला अहो त्या ड्रेसला, तुम्ही सारखं ड्रेस ड्रेस करताय. अहो दिलंय की एक टाकून.
हा चार माणसं कोणचं व्हिडिओ काढत असतो आपण, तुला एवढे अक्कल नाही का?
गप बसा की.
कसं व्हायचं तिचं नाही माझं.
नाही होतंय तुमचं चांगलं.
चला जेवण करू मित्रांनो, बाय बाय.
अहो तोंड दिसू दे की, अर्धवट तोंड दिसतंय.
हप.